पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि आज लाईव्ह येण्यासाठी एक विषय मी घेऊन आलोय, जो विषय मला खूपच महत्त्वाचा आणि सर्वांच्या भल्यासाठीच आहे. तर आपण आता बघतोय आजकालच्या आपल्या जीवनामध्ये कलियुग चालू आहे. तर कलियुगामध्ये एवढ्या गोष्टी घडत आहेत की त्यातील काही गोष्टी आपल्या मानवनिर्मित आहेत आणि काही निसर्गनिर्मित, म्हणजेच माणसाच्याच काही कृतींच्यामुळे ह्या घटना घडत आहेत. तर या कलियुगाच्या जीवनामध्ये लोकांना आध्यात्मिक ज्ञान आणि भक्ती याचा विसर पडत चाललेला आहे आणि लोकांचं स्वतःच्या मनावरचं संयम आणि रागावर नियंत्रण ठेवण्याचं जे सामर्थ्य असतं ते कुठेतरी लोप पावत चालल्यासारखं आपल्याला भास होतो. आणि आजच्या या धक्काबुक्कीच्या जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये आपण आता बघतोय न्यूजमध्ये, आपल्या रील्समध्ये बघतोय की ॲक्सिडेंटचं प्रमाण खूपच वाढत चाललेलं आहे. तर ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढण्याचं कारण तर भरपूर गोष्टी आहेत, नैसर्गिक सुद्धा आहे आणि आपण ज्या गोष्टी मानवनिर्मित आपण करत असतो त्यासुद्धा गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, आता आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला माहितीच आहे की आपल्याला एखाद्या निश्चित स्थानी पोचण्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि जीवन तर सगळेच जगत आहेत, पण एक क्वालिटी जीवन आणि एक सिक्युअर जीवन, ज्याला आपण सुरक्षित जीवन म्हणू शकतो, तर ह्या जीवनासाठी खरोखरच आज आणि यापूर्वी आपण ती उदाहरणं बघितलेली आहेत की आध्यात्मिक ज्ञान आणि देवाचा आपल्यावर असणारा आशीर्वाद आणि आपण जी देवाची करणारी भक्ती आहे तर ही खूपच महत्त्वाची आहे आणि आपल्याला याची उदाहरणं पुढे भविष्यात सुद्धा येत राहतील. तर खरोखर मित्रांनो, आयुष्यामध्ये प्रत्येकाला एक गुरु असायलाच हवा, कारण गुरुशिवाय मार्गदर्शन होत नाही आणि कुठल्याही संकटावर मात करायची असेल तर गुरुचे चांगले विचार हे आपल्या मनामध्ये आणि आपल्या विचारामध्ये असणं गरजेचं आहे. तर खरोखरच आज जे आपण बघतोय की आपलं आपलं जीवनाचं मूल्य इतकं आहे की आपण त्याची किंमत सुद्धा करू शकत नाही, एवढं आपलं जीवन अमूल्य आहे. तर हे अमूल्य जीवन आपण असंच कोणत्या ॲक्सिडेंटमध्ये किंवा क्रोधामुळे कोणाबरोबर भांडण तंटा करून हे वाया घालवायचं नाही आहे. हे आपलं जीवन खूपच महत्त्वाचं आणि किमती आहे. तर मित्रांनो, या आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये ॲक्सिडेंट होत आहेत आणि बोलताना वाईट वाटते की आपला एवढा मोठा मोलाचा जीव, आपल्या पाठीमागे कुटुंब असतं, आपण घरचे कर्ता पुरुष असून सुद्धा आपल्याला काही गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर खरोखरच या आयुष्यामध्ये आपल्याला आहे ना मनावर कंट्रोल आणि मन शांत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की कलियुगामध्ये आता धार्मिक आणि आध्यात्मिक ऊर्जेचं किती महत्त्वाचं स्थान आहे. तर असाच एक विषय आहे की आता ॲक्सिडेंट तर होत आहेत, ॲक्सिडेंट रोखणं सुद्धा आपल्या हातातच आहे. काही गोष्टी निसर्गनिर्मित ज्या निसर्गाच्या प्रकोपाने होत असतात त्यांना तर आपण माणूस काहीच करू शकत नाही. तसं बघायला गेलं तर माणसाच्या हातामध्ये खूप काही गोष्टी आहेत ज्या आपण कंट्रोल करू शकतो, पण जे प्रत्येकानं ठरवलं तरच होऊ शकतं. असं एक माणूस आरडाओरडा करून सांगतोय आणि दहा माणसं चुका करतात तर त्या गोष्टी होऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, आजकालच्या या जीवनामध्ये आपल्याला पहिल्यांदा आपल्याला आपल्या कुटुंबाला आणि स्वतःला सुरक्षित ठेवायचं आहे. जर ही गोष्ट घडली तर ऑटोमॅटिक आपला समाज, आपला गाव, आपला राष्ट्र आणि आपला देश सुरक्षित होऊन जाईल. तर खरोखरच बाहेर आपण म्हणतो बाहेरचे देश सुधारले, बाहेरच्या देशांमध्ये एवढ्या सोयी सुविधा आहेत, बाहेरच्या देशामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक आहेत, तर काय आहेत? तर त्या देशांची योजना आणि लोकांचं डिसिप्लिन, म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की लोक शासन तर रूल तयार करतं, पण रूल फॉलो करायचं सगळ्यात मोठं काम हे आपलं असतं, आम जनतेचं. तर खरोखरच आता बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा या गोष्टी ॲक्सिडेंट तर काही वेगवेगळ्या कारणांमुळे होत असतात. ॲक्सिडेंट तर बाहेर सुद्धा होतात, आपल्या इकडे पण होतात, पण त्याचा जो रेशिओ आहे, त्याचं जे प्रमाण आहे ॲक्सिडेंटचं, ते आपल्या इकडे जास्त वाढतं. कारण पहिली गोष्ट म्हणजे आपण कोणतेही नियम पाळत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे आपण सेफ्टी घेत नाही, आणि तिसरी गोष्ट आपल्यामध्ये असलेला गर्व आणि अहंकार तो कुठेतरी या गोष्टींना कारणीभूत पडतो. तर मित्रांनो, आपण जर एखाद्याला दुखावलं तर त्याचं पाप म्हणजे आपण जे केलेलं कर्म आहे त्याचं फळ आपल्यालाही नक्कीच मिळत असतं. जरी काही लोक यावर विश्वास ठेवत नसतील तरी मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. जसं आपण कर्म करतो, आपण जर चांगलं कर्म केलं तर आपल्याला चांगलंच फळ मिळतं, भले ते वेळाने का असेना पण मिळतंच. तर मित्रांनो, आज मी एक तुमच्यासाठी एक खूप चांगला त्याला मंत्र म्हणू शकता किंवा एक विचार म्हणू शकता, तर तो घेऊन येणार आहे. आणि तो आहे आपले श्री संत परमानंद प्रेमानंद महाराज. तर तुम्ही आता रील्स वगैरे बघितला असाल, युट्यूबवर सुद्धा बघितलं असाल की ते चांगले विचार आणि एका मोठ्या गुरुचं काम ते आज आपल्या देशामध्ये करत आहेत. तर प्रेमानंद महाराजांनी खूपच एक मोठा विचार आणि खूपच एक मोठा मंत्र आपल्याला दिलेला आहे, जो जो आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूपच मोलाचं काम करतो. आणि हा मंत्र आहे त्यासाठी की आपलं जे आता चाललेलं आहे ॲक्सिडेंट वगैरे त्या गोष्टी, तर त्या आपल्या आयुष्यामध्ये येत असताना त्यांना कसं टाळायचं, त्यांना कसं सामोरं जायचं आणि त्या होणाऱ्या ॲक्सिडेंटमधून आपण आपल्या कुटुंबाला आणि आपल्या समाजाला कसं वाचवायचं, तर त्यासाठी हा मंत्र दिलेला आहे. तर मी तुम्हाला हा मंत्र मित्रांनो तर सांगतोय, तर मी तुम्हाला तो डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. तर मित्रांनो, तो आता मी मंत्र तुम्हाला वाचून दाखवतोय, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय. तर हा मंत्र खरोखरच आपल्या डेलीच्या जीवनामध्ये उपयोगी पडणार आणि खरोखरच ज्यांना अध्यात्मावर विश्वास आहे, ज्यांना देवावर विश्वास आहे त्यांच्यासाठीच आहे. आणि खरोखर देवाशिवाय या पृथ्वीवर काहीच नाही. तर मित्रांनो, तो मंत्र असा आहे, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणित क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा छोटासा मंत्र आहे, खूपच मोठी आध्यात्मिक शक्ती या पाठीमागे आहे. तर मित्रांनो, हा मंत्र तुम्ही प्रवासाला कोणत्याही जर्नीला जाताना किंवा आपल्या डेली रुटीनमध्ये सुद्धा तुम्ही त्यातून बाहेर निघताना सुद्धा हा मंत्र जर पठण केला तर खरोखर तुम तुमच्या आयुष्यात भविष्यात जे जो येणारा म्हणजे अपघात असेल किंवा कोणतीही वाईट गोष्ट असेल तर ती गोष्ट टाळण्याचं मन सामर्थ्य ह्या मंत्रामध्ये आहे. आणि मी खरोखर याचा अनुभव भरपूर वेळा घेतलेला आहे. तर तुम्ही हा मंत्र तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवर किंवा तुमच्या विंडशील्डच्या जे फ्लॅप असते त्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला सुटेबल वाटतो त्या ठिकाणी हा मंत्र लिहून ठेवू शकता किंवा रेडियमद्वारे त्या ठिकाणी चिटकवू शकता, जेणेकरून तुम्हाला तो मंत्र कुठे ब म्हणजे उघडून बघ बघण्याऐवजी डायरेक्ट समोर दिसेल. आणि तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा टाईप करून सेव्ह करून ठेवू शकता, जर विसर विसर पडत असेल तर. तर खरोखर मित्रांनो, हा आपल्या कुटुंबातील सर्वांच्या खूप मोठा मंत्र आहे. आणि खरोखर मित्रांनो, अध्यात्माची शक्ती एवढी मोठी आहे ना, ते त्या अध्यात्मामध्ये पडल्यानंतरच कळतं. आणि आता सुरुवातीला मला सुद्धा या गोष्टी माहीत नव्हत्या, पण ज्यावेळी मी सुद्धा यामध्ये उतरलो त्यावेळी समजलं की आपली शारीरिक शक्ती, मानसिक शक्ती यापेक्षा जास्त मोठी शक्ती ही अध्यात्मामध्ये असते आणि भक्तीमध्ये असते. तर खरोखर मित्रांनो, हा मंत्र तुम्ही नक्की. आता दोन ओळींचा मंत्र बोलायला आपल्याला कोणतंही मोठं कष्ट लागत नाही, फक्त लागते ती मनातून इच्छा आणि अध्यात्मावर असणारा विश्वास. ह्या फक्त दोनच गोष्टी आपलं आयुष्य सुलभ करू शकतात. आणि तुम्ही आता ऐकताय की एवढे ॲक्सिडेंट वगैरे होत आहेत, तर खरोखरच ह्या गोष्टी टाळाव्यात आणि पृथ्वीवरची जी जीवसृष्टी आहे तिला कोणताही धोका पोचू नये यासाठी हा मंत्र श्री संत प्रेमानंद महाराजांनी दिलेला आहे. तर खरोखरच मला आशा आहे की आपले जे बघणारे लोक आहेत, आपले मित्र बंधू भगिनी आहेत, तर त्यांना हा मंत्र तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे सांगू शकता. आणि खरोखर हा मंत्र तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये आणून बघा, खरोखर बदल नक्की होईल आणि एकदा या गोष्टीवर विश्वास ठेवून बघा. तर एवढंच मला सांगायचं होतं मित्रांनो. तर पुन्हा भेटूया आपण आपल्या मावळं आम्ही यूट्यूब चॅनलवर अशाच काही खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन. तोपर्यंत सर्वांना राम राम.